बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचा आता जोर वाढू लागला आहे. मुंबईमध्ये बौद्ध नेत्यांच्या उपस्थितीमध्ये दुसरी बैठक पार पडली. भिक्खू संघ या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होता. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्यासह अनेक मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील सफाई कामगारांचे नेते भाई तानसेन ननावरे यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. आपली भूमिका मांडताना तानसेन भाई ननावरे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओत पाहू. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय भीम.
गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. सन्माननीय भंते महाथेरो राहुल मोदीजी, शांतिरत्नजी, भंते सर्व श्रद्धेय रामदासजी, खरं म्हणजे माझ्या आयुष्यातली पहिली वेळ भिक्खू संघाच्या आंदोलनाला पाठिंबा, आंदोलनाच्या पाठीशी उभं राहणार. आजपर्यंत आम्ही जे लढे दिले, मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा दिला, बौद्धांच्या सवलतीचा दिला, रिडरचा दिला, अनेक लढे दिले, पण हा माझ्या आयुष्यातला पहिला लढा आहे की तो भिक्खू संघाचा लढा आणि बौद्ध धर्माचा अनुयायी, बौद्ध धर्माचा पाईक म्हणून या भिक्खू संघाच्या लढ्याला ताकद देणे हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याहीपेक्षा या आदरणीय वंदनीय भिक्खू संघाची आज आशीर्वाद घेण्याची, आपल्याशी दोन शब्द बोलण्याची संधी मला मिळाली, ही माझ्यासाठी फार मोठी भाग्याची बाब. मी भाषण पण करणार नाही, सूचना पण करणार नाही, परंतु मला आवश्यक वाटलं म्हणून मी दोन गोष्टी नमूद करणार. भंतेजीचे आपले विचार ऐकले, आपण पण बोललात. मला फक्त आपल्याला एक विनंती करायची, की कुठे गणपती बसला, कुठे महादेवाची पिंड बसवली, कुठे हिंदू धर्माचं अतिक्रमण झालं, त्याचा या आंदोलनाशी काही संबंध नाही. कृपा करून मी चुकत असेल पण मला माफ करा. आपलं आंदोलन आहे आपल्या नैतिक अधिकारासाठी, आपल्या नैसर्गिक अधिकारासाठी. माझं म्हणणं असं आहे की तो बौद्ध विहार आहे, बौद्ध गयाचा बौद्ध विहार महाबोधी विहार आहे, विहारच्या ठिकाणी आहे, विहार असं त्याचं नाव आहे, बौद्धाचं जे ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे आणि तिथे मात्र वहिवाट मात्र इतर धर्माची आहे, ती आम्हाला मान्य आहे, ती आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून बौद्ध विहार आहे, बौद्ध उपचार उपासना व्हावी ही आमचा आग्रह आणि त्यासाठी आमचा मोर्चा, आमचं आंदोलन आहे. आणि कृपा करून मी संतजी आपल्याला पण विनंती करतो, हा बौद्धगयाचा प्रश्न पुढे अडकलेला आहे, ती चर्चा करायची आजची वेळ नाही. मग ते केंद्र सरकार करेल, चला मोदी, आता मोदी असा, मग मोदी तसा, मोदी अमकं, मोदी तमकं. आपण म्हणतात की बौद्धगयाचा प्रश्न बिहारची विधानसभा लढवे सोडवणार आहे, शक्य आहे का ते? काकडे साहेब आहे तिथे कायद्याचे अभ्यासक आहे. माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे बौद्धगयाचा प्रश्न बिहारची विधानसभा देखील सोडवू शकत नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण असं म्हणतात की बौद्धगयाचा प्रश्न सोडवणारं तिसरं ठिकाण सर्वोच्च न्यायालय आहे, तेही मला मान्य नाही. कृपा करून बौद्धगयेचा विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं हा आपला अधिकार आहे, ती आपली लढाई आहे. आपण कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. कारण आज देशात आणि महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं, महाराष्ट्रातली प्रत्येक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात उभी राहिलेली आहे. धनगर, वंजारी, आदिवासी, काल परवा आदिवासी उतरले, ओबीसी, मराठा, आणि अशा रिझर्वेशनच्या वर्गवारीमुळे मागासवर्गीय शेड्यूल कास्ट समाजामध्ये देखील असंतोष आहे. आणि या सगळ्यामध्ये शांत असलेला बौद्ध समाज आज या निमित्तानं पुन्हा रस्त्यावर येत आहे. आणि त्यामुळे हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी मी आठवले साहेब पहिल्या बैठकीला सांगितलं होतं की राजकीय चतुराई आपल्याला वापरावी लागणार आणि ती चतुराई असेल तर आपण आंदोलन मोठं करू शकू. मला पुन्हा एक विनंती करायची आहे, काही पथ्य, काही बंधन आपल्याला पाळायची आहेत. आणि आपण लोकांनी सांगितल्याप्रमाणे पाण्याची, राहण्याची, माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न हा पडलेला आहे. आपल्या ज्या दोन बैठका झाल्या त्याचा जो वृत्तांत बाहेर आलेला आहे, जे काही प्रसिद्धी माध्यमातून आलेलं आहे, अत्यंत चुकीचं आणि गैरमतलबी आलेलं आहे.
त्यामुळे हा प्रश्नाचं गांभीर्य, भावनेचा ध्यानात घेऊन अत्यंत जबाबदार पद्धतीने याचं वृत्तांकन व्हावं. कुणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, कुणा जातीय धार्मिक संघर्ष उभा राहणार नाही, ही सर्व काळजी घेऊया. आदरणीय भंते भिक्खू संघाला पुन्हा एकदा वंदन करतो आणि आम्ही आपल्या पाठीशी आहोत. एक भीमसैनिक नात्याने या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी जे काही करता येईल ते अवश्य करू. जय भीम.